KSA football league झुंजार क्लबचा सडन डेथमध्ये विजय, खंडोबा तालीम मंडळाची एकतर्फी आघाडी. KSA football लीगमध्ये आज दुपारच्या सत्रात दोन रोमांचक सामने रंगले. पहिल्या सामन्यात झुंजार क्लब आणि पाटाकडील तालीम मंडळ ब यांच्यात झालेल्या संघर्षपूर्ण लढतीत पूर्णवेळ सामना गोलशून्य बरोबरीत राहिला. निर्णयासाठी सामना पेनल्टी शूट आउटवर गेला असता त्यात झुंजार क्लबने सडन डेथमध्ये विजय मिळवला. दुसऱ्या सामन्यात खंडोबा तालीम मंडळ आणि दिलबहार तालीम मंडळ आमने सामने आले. या सामन्यात खंडोबा तालीम मंडळाने प्रभावी प्रदर्शन करत 4-0 असा एकतर्फी विजय मिळवला. सामन्याच्या 8व्या मिनिटाला खंडोबाच्या साहिरने मैदानी गोल नोंदवत संघाला सुरुवातीची आघाडी मिळवून दिली. पहिल्या सत्रात विष्णू TM Dalvi, Prithviraj Salunke, Rohit Jadhav, Aditya Laikar आणि फर्स्ट लिंग यांनी भरभरून आक्रमक खेळ करत खोलवर चढाया केल्या, मात्र त्यांना यश मिळू शकले नाही. उत्तरार्धात खंडोबाच्या आक्रमणाने वेग पकडला. 48व्या आणि 55व्या मिनिटाला संघाच्या आक्रमक खेळाडूने दोन गोल नोंदवत संघाला 3-0 अशी आघाडी मिळवून दिली. यानंतर 64व्या मिनिटाला आणखी एक गोल नोंदवत 4-0 असा निर्णायक विजय खंडोबा तालीम मंडळाच्या नावावर जमा केला. दिलबहार तालीम मंडळाकडून नेक्सन, प्रीतम भोसले, स्वयं साळुंके, सुशांत आत्यग्रे, मगदूम आणि माणिक पाटील यांनी उत्तम खेळ दाखवला, मात्र संघाला गोल करता आला नाही. Artha Rajya News मराठीकरता स्पोर्ट्स विंग प्रतिनिधी राजेश भोसले. Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.